MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
गळवेवाडी तालुका सांगोला येथील रावसाहेब अण्णासो पवार यांच्या मालकीच्या जेसीबी मशीननं नदीतील वाळू भरली असं कुणाच्या तरी सांगण्यावरून मंडलाधिकारी उल्हास पोलके यांनी रावसाहेब अण्णासो पवार यांच्या मुलाकडं एक लाख रुपये दे, अन्यथा मी तुझी मशीन जप्त करून गुन्हा दाखल करेन असं म्हणून धमकी दिली होती. या धमकीला घाबरून रावसाहेब पवार कुटुंबातील मुलगा व पत्नी घाबरून गेले. या धमकीला घाबरून मुलानं विषारी औषध पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मंडलाधिकारी उल्हास पोलके यांनी रावसाहेब पवार यांच्या मशीननं वाळू भरली अशी दमदाटी करत मशीन कारवाईसाठी घेऊन चालले असता रावसाहेब पवार यांना वाटत भेटले. त्यावेळी रावसाहेब पवार यांनी आमच्या मुलानं वाळू भरली नाही, आमची मशीन घरी असते, तुम्ही खोटं सांगून पैशाची मागणी करत आहात व मशीन घेऊन चाललात हे योग्य नाही. जर माझी मशीन वाळू भरताना सापडली तर जागेवर कारवाई करा, त्यावेळी मागे पुढे पाहू नका. मशीननं वाळू भरली असं कोणी सांगितलंय त्याचं नाव सांगा, पैशाची मागणी करणाऱ्यावर गुन्हा दाखल करू अशी धमकी देणाऱ्या उल्हास पोलके या मंडळ अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी रावसाहेब पवार यांनी केली आहे.
हॅलो, रावसाहेब अण्णासो पवार, राहणार गळेवाडी. चालूमध्ये का आज सकाळी भाऊसाहेब सर्कल, भाऊसाहेबचे नाव न माहीत असताना सकाळपारी गळेवाडी येथे घरी मशीन लावली असताना मला पोराचा फोन आला. भाऊसाहेब असं असे म्हणतात की बाबा मी म्हणजे तू वाळू भरली असं मला तुझे पुढून फोन आलेत, असं असं आहे, तो एवढ्या गुन्ह्यात पैसे लाख रुपये पाहिजेत, नसेल तर तुझ्यावर मी गुन्हा दाखल करीन काय असे हा हे म्हणत असताना माझी बायको व माझी मुलगी सून घाबरून हे केले. ह्या करत असताना पोरांना डायरेक्ट ह्यांचं न ऐकता मी नाही भरली वळू सांगत असताना तुझ्यावर गुन्हा दाखल होईल असं त्यांना हे करून गुन्ह्याचा त्यांच्यावर धमकी दिल्यामुळं पोरानं सरळ औषध पिऊन आत्महत्या करण्याचा करण्याचा प्रयत्न केला. हर हर चालूमध्ये आम्हाला ही मी माझं पंचर दुकान असताना मी पंचर दुकानावर डे नाईटला क काम करत असे तरी ह्यांचं मला न कळता मी पोराला फोन केला तर पप्पा मी तिथं गेलो नाही आहे आणि मी ही करत पण नाही आहे असं मला सांगितलं त्यानं. तरी पण भाऊसाहेब मला असं असं म्हणते, असं असं आहे. त्याच्यानंतर मला कळले मशीन घेऊन चाललेत, मुलगा औषध पेला होता, मशीन घेऊन चाललेत असं केल्यानंतर मी मशीन वाटेत येऊन अडवली. भाऊसाहेब म्हणलं तुम्हाला कुणी सांगितले की बाबा या मुलानं वाळू भरली किंवा त्या मशीनचा तुम्हाला हिडेवाला आहे असं कुणी सांगितलं तुम्हाला? मला त्या माणसाचं नाव पाहिजे आणि माझी मशीन तुम्ही घेऊन जाऊ शकताय नाव सांगून मला. अधिक त्या माणसाला मी सांगे हजार वेळा मी भाऊसाहेबला ह्याच्या पण मागं सांगितलं आहे की भाऊसाहेब माझी मशीन ज्या दिवशी पॉईंटवर गावल त्या दिवशी माझी मशीन कधीही घेऊन जावा.
काय सर्कलचं नाव काय?
स सरपंच विकास विकास मधुकर गळवे.
सरपंच सर्कल.
सर्कलचे नाव पोलके भाऊसाहेब असं म्हणतात, आम्हाला त्यांचे पूर्ण संपूर्ण नाव माहीत नाही.
त्यांनी काय पैशाची मागणी केली का?
पैशाची एक लाख रुपयाची मागणी केली. पोरगं म्हणलं माझ्याकडे पैसे नाहीत, मी वाळू भरलेली नाही आहे असं म्हणत असताना त्यांनी मशीन घेऊन जातो तर असं सांगून मशीनला स्टार्टर मारला, पोरगा औषध पेलं सरळ सरळ.
काय सर्कलने तुमच्या पोराला काय धमकी दिली होती का याच्या आधी?
हा सर सरळ पोराला धमकी म्हणजे काय की पोराला सरळ तुझ्यावर मी गुन्हा दाखल करीन, नसेल तर तू मला एक लाख रुपये ती गुन्हा दाखल करत नाही, मशीन नेत नाही असं म्हणून पोराला धमकी दिल्यामुळं पोरगं पैसे माझ्याकडे काही नाहीत, मला देणं झाले चौदा पंधरा लाख रुपये, त्याच्यामुळे माझ्याकडे काही पैसे नाहीत, मी सरळ सरळ औषध पितो म्हणून डायरेक्ट पोरगा औषध पितो.
म्हणजे सर्कल पोलके यांच्या त्रासाला कंटाळून औषध प्याला तुमचा मुलगा आज आणि पैसे न दिल्यामुळं.
हा पोलके हा न दिल्यामुळं.
ओके.